हॅलो, नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळी व्हिडिओ बनवायला जमला नाही, कारण वैभूचं रेशन आलेलं, म्हणजे अंगणवाडीमध्ये रेशन भेटतं, ते रेशन आलेलं. तर मग सकाळी घरची कामं आवरली आणि त्याने 9:30 वाजता बोलवलेलं त्या मॅडमनी. तर मग मी 9:30च्या आतच गेले लवकर आवरून. तर मग तिकडून आले, त्यानंतर मग खूप दमले, कारण जरा वजनदार होतं, तर मी खूप दमायला झालं. म्हणजे एका हातात वैभूला होतं, कमरेवर घेतलेलं आणि ते हातामध्ये होतं, पिशवी घेऊन गेलेले मी. तर मध्ये रस्त्यात आधीमध्ये ठेवत ठेवत आले, म्हणजे थांबत थांबत आले, कारण हात खूप दुखून येत होता आणताना. तर रिक्षा बघितली मी, पण रिक्षा नव्हती काय, तर म्हटलं जाऊ दे हळूहळू जायचं. तर आले, त्याच्यानंतर वैभू रडायला लागली, म्हणजे झोपव म्हणून. मग तिला झोपवलं आणि पंखा लावूनच गेलेलं, कारण तिला पंख्याशिवाय झोप लागत नाही, म्हणून पंखा लावूनच गेले. किती वाजता? 10:30 वाजता. 10:30 वाजता तिला झोपवलं आणि मी कामावरायला गेले. माझी कामं आवरली, भांडी कपडे काय ते होते ते धुतलं. त्यानंतर आले, कपडे टाकले बाहेर आणि वैभव झोपलेली. थोडं आराम करायला घेतला तर बाबा आले. मग ते बाबांनी आवाज दिला. आवाज दिल्याच्या नंतर वैभव उठली. कसली झोप आणि कसलं काय, तिची पण झोप नाही झाली, माझा पण आराम नाही झाला. आणि ती कसं असते, गप ना वैभव, तिचं कसं असतं, ही झोपली ना वैभव तर मला आराम भेटतो, जर ही उठली ना तर अजिबात आराम भेटत नाही. कारण नंतर कसं झालं, जेवण वगैरे केलं, बाबांना पण जेवण दिलं, बाबा पण थोडं झोपले आणि हिला घेऊन मी पण थोडं म्हटलं आराम करावं, पण कसलं काय, ही झोपायचं नावच घेत नाही, नावच घेत नव्हती झोपायचं. तर मग म्हटलं जाऊ दे, मी काय आता झोपत नाही. मी उठले, मग मला खूप म्हणजे झोपताना नाही का थोडा आराम करताना शांतता हवी असते. जर शांतता नसले ना तर खूप हे होतं, झोप लागत नाही किंवा आराम पण करूसा वाटत नाही. तर मग मी तशीच उठले. तर वाजलेले किती, 3 3:30 वाजलेले तेव्हा. त्यानंतर मग बाकीची जी कामं होती ती मग आवरली. बाबा गेले मग, कारण बाबा कंटाळले, कारण बाबांना पण झोपून नाही दिलं हिने, कारण खूप मस्ती करत होती. ते गेले, म्हणतात नाही ही झोपूनच देत नाही मला, मी जातो तिकडे आराम करतो. तर म्हटलं ठीक आहे, मग जावा तिकडे, म्हणजे तिकडे ते मिस्टरांचे मामा तिकडे गेले. त्यानंतर मग मी घरातली कामं आवरली, कचरा होता काय ते आवरलं. त्यानंतर आत्ता जेवण बनवायला घेतलं, कारण लवकर जेवण बनवायला घेतलं आहे, कारण बाई खूप त्रास देते त्याच्यामुळं. खूप दमले आज. आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल, काय चुका होत असतील माझ्या व्हिडिओमध्ये तर समजून घ्या, कारण नाही का खूप रात्री खूप उशीर झाला एडिटिंग वगैरे करायला, कारण मी पण उशिरा झोपली, जेवण पण उशिरा झालं आणि उशीर झाला एडिटिंग वगैरे अपलोडिंग करायला, तर झोप पण माझी कंप्लीट होत नाही. तर आता दुपारी म्हटलं की झोपावं, पण ती पण झोप मला भेटले ना. खरं सांगते, आज असं वाटतच नव्हतं की असं वाटत होतं नको व्हिडिओ <laughs> वगैरे नको बनवायला, म्हणून ती आज सुट्टी घेते, पण जाऊ दे म्हणते, आपलं काम आहे ते आपल्याला करणं भागच आहे आणि ते केल्याशिवाय आपल्याला पुढे काय, आपल्याला जर पुढे हवं असेल, काय फळ हवं असेल याचं, तर आराम करून चालत नाही. जे काय असेल ते आपण व्हिडिओ बनवायचे आणि व्हिडिओ दाखवायचे असंच ठरवलं आहे. कारण सकाळी मला जमलंच नाही आणि शक्यतो नाही का मला सकाळी आता होतच नाही व्हिडिओ बनवायचं. जर सपोज वैभू जर मोठी झाली ना तर मग सकाळपासून व्हिडिओ बनवायला चालू करून, कारण हिच्या ह्याच्यामध्ये ना मी आधी आधी बनवायचे व्हिडिओ, पण कसं ॲडजस्ट करून बनवायला लागतं आणि वैभूला खूप त्रास येते, त्याच्यामुळे सकाळचे व्हिडिओ बनवणं शक्यच होत नाही, कारण बाकीची कामं पण असतात, त्याच्यामुळे हिला पण बघायचं असतं, होतच नाही ते. तर दुपारनंतरच होतं शक्यतो. आणि जर वैभूचे पप्पा जर घरी असले तरच मग व्हिडिओ वगैरे बनवायला जमतं सकाळी, पण शक्यतो होतच नाही कामातून. आणि तिचे पप्पा जस्ट घरी असले ना तर अजिबातच होत नाही व्हिडिओ बनवायला, कारण वैभूचे पप्पा असले काही आणखीनच मस्ती करते, मी असली का बरोबर ती शांत असते, थोडीफार असते मस्ती चालू. तर आज ती पण झोपले नाही ना, तिला झोप आली. आता तिला खिचडी बनवायला ठेवले शेगडीवर. आता बघू, माझ्या आमटी झाली शिजवून. आज अख्खी मसूरची आमटी बनवते, अख्खी मसूरची, आणि भात बनवते. आता बघू हे मच्छी आणले तर आणले, नाही तर बघू काय बनवायचं. तर हिला खिचडी टाकले, बघू हिने खाल्ले तर थोडीफार खाईल, कारण मगाशीच तिने बिस्किट वगैरे खाल्ले आणि चपाती पण खाल्ले, दूध चपाती. वैभू लागेल बघ कशी गोल गोल फिरते. काय अजिबात ऐकायला मागत नाही वैभू. तर आज खरंच खूप कंटाळा आलेला व्हिडिओ बनवायला, तरी म्हटलं की जाऊ दे बनवावं व्हिडिओ. खूप दमायला होतं. आणि आता नाही का माझी तब्येत ना खूप वाढत चालले, काय माहीत म्हणजे हार्मोन्स इनबॅलन्स झाल्यामुळे मला असं वाटतं की तब्येतीवर परिणाम होतोय. तर आता मी असं ठरवलं आहे की व्यायाम करायला पाहिजे. तर बघू आता. हिचं कसं माहिती आहे, वैभव जर थोडी मोठी झाली असती ना, म्हणजे थोडीफार आणि लय मस्ती करते, हिला ॲडजस्ट करून बाकीची कामं करायला लागतात ना, त्याच्यामुळे व्यायाम करणं होतच नाही. ते कंटिन्यूला डोक्यात पाहिजे आणि आपण तोच टायमिंग फिक्स केला पाहिजे व्यायामचा. तर मला सकाळीच व्यायाम चालू करायचा आहे. तर कसं पोट वगैरे भरपूर सुटत चाललं आहे. तर मी ते पाणी पण पिते, पण आधीमध्ये ना विसरायला होतं ते कामातून, अजिबात तर डोक्यात राहत नाही. तर व्यायाम पण चालू केला पाहिजे, कारण खरंच खूप थकल्यागत होतं माहिती आहे, दमायला होतं भरपूर. असं वाटतं की थोडंफार काम केलं ना, एक दोन काम केलं, असं वाटतं की मी किती काम केलं आणि किती म्हणजे खूप लांबून आल्यागत असं होतं, धाप लागते भरपूर. तिची मस्ती चालू झाली आता वैभूची. हे बघा पावडरला फुटले थोडीफार पावडर इकडे. आणि यांच्या कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसतं अगदी क्लॅरिटी, आणि आवाज पण खूप छान येतो. आणि माझ्या मोबाईलमध्ये अजिबात आवाज येत नाही. एडिटिंग करायला घ्यायचे ना, मी त्या रूममध्ये जायचे एडिटिंग करायला, आणि इथे पंखा चालू असल्यामुळे मला आवाज यायचा नाही. मग कधी कधी पंखा बंद करून मी एडिटिंग करायचे. आणि आता कसं, आता ह्याच्यात एकदम स्पष्ट आवाज येतो, असं वाटतं की माईक लावला असं वाटतं. तर थोड्या वेळानं बोलते. बाहेर बघा अजून उजेड आहे, थोडाफार अंधार पडत चालला. आता वाजलेच 6:45 वाजले. आणि हे बघा मी एवढं चांगलं स्वच्छ ठेवते. पोरगी मगाशी काय केलं, तिला बिस्किट खायला दिलं, ते बिस्किट सगळं पाण्यात भिजवलं आणि ते सगळं दारामध्ये टाकलं. तर मग तिथं पाणी वतलं, कारण मुंग्या लगेच येतात इथं. खिचडी झाले आणि मी खायला घेतले. आणि तिला भरवण्यासाठी काय करावं लागतं माहिती आहे, आपण स्वतः खायचं हे करावं लागतं, तेव्हा ती येते. तिला जर म्हटलं ना बाय धर खा खा खा, अजिबात नाही. कसं करायचं?
चल बस, या बस या. हे बघ, खूप छान झाले. दोघांची अशी मस्ती चालू आहे. तुला अजिबात भीती नाही. हा, मज्जा वाटते. भीती नाही अजिबात, लागेल काय होईल काय नाही. हा, त्रास देते नसता कामातून आल्यावर, आराम पण करून देत नाही. वैभव खाली उतर, वैभव ए वैभा खाली उतर, असं करायला लावते. अंडा भाजी बनवले, इकडे डाळ भात आहे. मी आता वैभव झोपले आणि आता जेवायला बसणार आहे. तर हे बघा, मिस्टरांनी आंबा आणलेला, साफ धुतला आंबा. मगाशी वैभवने पण खाल्ला आंबा. आणि आता जेवताना म्हटलं एक कापावं, कारण मिस्टरांनी नाही खाल्ला. कारण मी आणि वैभवने मगाशी खाल्ला आंबा आणि आता कापते आंबा, तर तुम्हाला दाखवते. आणि या मग सगळ्यांनी आंबा खायला. तर आंबा कापून घेते आणि मग जेवण वाढते. पण आता 10 वाजायला आलेत. तर आजचं हे जेवण आहे, भात आहे आणि ते अक्की मसूरचं कालवण आहे, म्हणजे आमटी आहे. आणि ते अंड्याची भाजी आहे, ते भाजी अंड्याची आणि इथं आंबे.
तर इथं आता जेवायला बसतो आणि वैभूला झोपवलं. वैभूला झोप आलेली, ती किरकिर करत होती. म्हटलं आधी तिला झोपवू आणि मग नंतर जेवण करू. तर मग आता तिला झोपवलं. आता मिस्टरांना वाढलंय, आता मी वाढून घेते आणि जेवतो आणि मग नंतर मग झोपतो. कारण झोपतो कुठं, वैभूचे पप्पा झोपतात. मला एडिटिंग करायची आहे व्हिडिओची. मी एडिटिंग वगैरे करून नंतर मग झोपते. मला 12 वाजून नंतर जातो. या पुढेच पुढं सारखा मी दाखवलं सगळं. तर आज होतं संध्याकाळचा जेवणाचा बेत. काय भात, अख्खी मसूरची आमटी बनवलेली आणि अंड्याची भाजी बनवलेली, थोडंसं वाटप टाकून. आणि आज वैभूच्या पप्पाने आंबे आणलेले. मगाशी झालं, मगाशी मी एक खाल्ला आणि वैभूने का अर्धा खाल्ला मगाशी जेव्हा आणलं तेव्हा. आणि ती लगेच बघते, जेव्हा पिशवी घेऊन येतात ना लगेच चेक करते काय आणलंय काय नाही. तर आंबा बघितलं ती लयच खुश झाले आंबा आणलं तर. मग तिला कापून दिला आंबा, पोटभर खाल्ला तिने आंबा. आणि मग आता आम्ही बसलो जेवायला आणि जेवणासाठी मग एक आंबा खाल्ला, कारण त्याने नव्हता खाल्ला. तर आजचं होतं जेवणाचा हा बेत. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ माझा आवडला तर व्हिडिओला पण एक लाईक करा. आणि जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला पण माझ्या सबस्क्राईब करून घ्या. चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तेव्हा बाय.